ज्याची सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतात. NPCIL म्हणजेच Nuclear Power Corporation of India Limited भरती दोन हजार पंचवीस. आणि सर्वांकरता आनंदाची बातमी आहे, एकूण जागा तीनशे एक्क्याण्णव आहेत आणि अर्ज दाखल करण्याची तारीख ही एक एप्रिल दोन हजार पंचवीस ही आहे. चला तर मग लगेच आपण NPCIL ची जाहिरात आपण पाहूया. Nuclear Power Corporation of India Limited भरती दोन हजार पंचवीस. तर Nuclear Power Power Corporation of India Limited भरती याच्यामध्ये सायंटिफिक असिस्टंट बी पद हे एकूण पंचेचाळीस पद आहेत. त्यानंतर category first stipendiary trainee scientific assistant S T S A याच्याकरता ब्याऐंशी जागा आहेत. Category two stipendiary trainee technician S T technician म्हणजे स्टायपेंडरी ट्रेनी एस टी आपण म्हणतो, त्याकरता सगळ्यात जास्त दोनशे सव्वीस पदं आहेत. त्यानंतर assistant grade one H R पदाकरता बावीस जागा आहेत. म्हणजे तुम्हाला सगळ्यात महत्वाचं जे तुम्हाला इथं पद दिसते ज्याच्याकरता सर्वजण अप्लाय करणार आहेत ते आहे एस टी किंवा त्याला आपण टेक्निशियन म्हणतो, स्टायपेंडरी ट्रेनिंग, ओके, टेक्निशियन या पदाकरता. तर याच्यामध्ये असिस्टंट ग्रेड वन याच्याकरता एकूण पद, याच्या व्यतिरिक्त चार पद आहेत. Assistant grade one C and M M याच्याकरता दहा पद आहेत. नर्स ए पदाकरता एक जागा आहे. टेक्निशियन एक्सरे टेक्निशियन याकरता एक जागा आहे. आणि जे तुम्हाला आता पदवरती दिसत आहेत, जी पदं सांगितली त्याकरता शैक्षणिक पात्रता काय हवी आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. सायंटिफिक असिस्टंट बी याच्याकरता सिक्स्टी पर्सेंट गुणांसह इंजिनिअरिंग डिप्लोमा, म्हणजेच इंजिनिअरिंग डिप्लोमा विद्यार्थ्यांना खूप मोठी संधी आहे. याच्यामध्ये diploma civil, electrical, instrumentation, electronics आणि मेकॅनिकल सिक्स्टी पर्सेंट गुणांसह पास असावा. प्लस किंवा जे बीएससी स्टुडंट आहेत, बीएससी कम्प्युटर सायन्स किंवा बीएससी स्टॅटिस्टिक हे सुद्धा इथं अप्लाय करू शकतात. Plus category one stipendiary trainee याच्याकरता जी जास्त पदं आहेत कॅटेगरी टू करता, कॅटेगरी वन करता जी शैक्षणिक पात्रता आहे ती सिक्स्टी पर्सेंट गुणांसह इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, इन्स्ट्रुमेंटेशन, इलेक्ट्रॉनिक्स याचा डिप्लोमा, तसेच सिक्स्टी पर्सेंट सहित बीएससी फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स हे हे सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. आणि category two stipendiary trainee technician, मगाशीच मी सांगितलं की याकरता दोनशे सव्वीस पदं आहेत. या पदाकरता जी शैक्षणिक पात्रता हवी आहे त्याकरता थोडी शिथिलता दिलेली आहे. फिफ्टी पर्सेंट गुणांसह दहावी उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. इथं तुमची दहावीची मार्क कन्सिडर होतील. I T I instrument mechanical, electrician, electronics, mechanic, fitter, turner, machinist, draftsman, civil draftsman आणि मेकॅनिकल. तर I T आयच्या विद्यार्थ्यांना इथं भरपूर संधी आहेत. मला तर वाटतं सर्वांनी याकरता अप्लाय करावं आणि ती तुम्ही स्वप्न पाहत होतात अशी जाहिरात आज निघालेली आहे. वेळ गेलेली नाहीये. एक तारीख म्हणजे आपण लगेच अप्लाय करू शकता.
तर assistant grade one H R या पदाकरता फिफ्टी पर्सेंट गुणासह कोणत्याही शाखेतील पदवीधर assistant grade one H R पदाकरता अप्लाय करू शकतो. Assistant grade one F and A या पदाकरता फिफ्टी पर्सेंट गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी. Assistant grade one C and M M या पदाकरता फिफ्टी पर्सेंट गुणांसह कोणत्या शाखेतील पदवी. त्यानंतर नर्स पदाकरता बारावी उत्तीर्ण plus nursing and midwifery diploma किंवा बीएससी नर्सिंग किंवा नर्सिंग हे प्रमाणपत्र प्लस तीन वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. त्याशिवाय टेक्निशियन, एक्सरे टेक्निशियन याच्याकरता बारावी सायन्स मधून उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. प्लस दुसरे जे आहे ते medical radiography oblique X-ray technique trade प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे किंवा दोन वर्षाचा अनुभव असणं, विथ दोन वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त वयोमर्यादा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. पदानुसार तुम्हाला कमाल आणि किमान वयोमर्यादा आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे. त्या वयोमर्यादेमध्ये S C S T category करता पाच वर्ष सूट राहील, तसेच ओबीसी कॅटेगरी करता तीन वर्ष सूट राहील. आणि ही जी जाहिरात ऑफिशियली जी पब्लिश झालेली आहे त्याची official website H T T P S W W W dot N P C L careers dot C O dot in याच्यावरती तुम्हाला ही ऑफिशियल वेबसाईट मिळेल. ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता ही तुम्हाला जाहिरात राहील. तसेच ही जाहिरात ऑफिशियली आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, तिथूनही आपण ही जाहिरात डाउनलोड करू शकता. अधिक माहितीसाठी आपण ही जाहिरात, जर काही अडचणी असतील डाउनलोड.